किती खड्ड्यात गाडी घालतो हा? एक बिस्किट घ्यायला एवढा विचार करतो. नमस्कार मंडळी, तर आता मी झोपून उठली. सकाळी 8:30 वाजलेत. म्हणजे मी उठली आहे मगाशी, खूप वेळ झाला, अर्धा तास होऊन गेला. व्हिडिओ आत्ता सुरू करते, मोबाईल मिळत नव्हता कुठे ठेवलेला तो, त्याच्यामुळे. तर ही आहे आमच्या गावातली सकाळ. बघू शकता तुम्ही आमच्या घरी कसं दिसतंय, वातावरण कसं आहे. काचा थोड्या क्लीन नाही आहे, त्याच्यामुळे नीट दिसत नाही आहे, पण बाहेरचं वातावरण सुंदर आहे. तर आज ऑर्डर आली आहे छोले भटुरेची. मी फ्रेश वगैरे होऊन पूर्ण रेडी झाली आहे. आता हा जस्ट उठलाय प्राणी, प्राणी येतो प्राणी. छोले भटुरे बनवले आहेत मम्मीने आणि गॅसवर ठेवले आहेत मोठ्या. आणि आता मम्मी माझी काहीतरी काम करते,
डबे
नाश्त्याला द्यायचे. काल पीठ ठेवलेलं ते असं बनलंय रेडी. कसं फुलून आलंय बघा, एकदम सॉफ्ट सॉफ्ट. आणि त्याचे मी लाटलेत हे भटुरे एक एक करून. आणि आता मी तुम्हाला एक लाटून दाखवते माझ्या स्टाईल. आली, I am back. नीट पकडा. मरत आहेत मगासपासून, बरे आले. कॅमेरा धरला की हे असं होतं.
बरं झालं.
अशा प्रकारे हा मी भटुरा घेतलाय लाटून. हे असे मी सगळे लाटूनच घेतलेत, हे एवढं ताट भरून. आता माझी मम्मी तळणार ते सगळे. ओके, हे बनवले भटुरे, रेडी झालेत, लाटून लाटून दिले. खायला या, बोलव सगळ्यांना खायला. आता येऊ नका तेवढ्यात, आता आम्ही बिझी आहोत. उद्या या, उद्या. गरमागरम छोला.
वा, मस्त वाफ येते ना.
आता लावूया. आता मी रेडी झाली आहे. आम्ही चाललोय, मी चालली ऑफिसला आणि ह्याला जाता जाता मी सोडणार आहे शाळेत. आणि नंतर ऑफिसमध्ये थोडी आज मीटिंग आहे माझ्या, तर सगळा माझा बोजा बिस्तारा लॅपटॉपचा घेणार आणि मी आता निघते आहे. जाता जाता मी तुम्हाला आमचा कुडाळ पण दाखवेन, ह्याची शाळा दाखवेन कशी आहे काय आहे ते. ह्या बॅगमधून घेऊन जाते मी लॅपटॉपला भरून. चला, माझं डोकं सोडून बाकीचं सगळं आकाश भारी दिसतंय, एक नंबर.
आणि मी पण एक नंबर. आणि हा दोन नंबर. इकडे बघ. <laughs> आम्ही आता निघालोय. त्याला मी म्हणजे हा स्वतःला शाळेत घेऊन जातोय, ह्याच्या पाठी मी बसली आहे. नंतर ह्याला शाळेपर्यंत मी ड्रॉप करून पुढे बाजारात जाणार, मग मी ऑफिसमध्ये जाणार. माझी मीटिंग आहे त्याच्यामुळे. नाहीतर मी वर्क फ्रॉम होम मस्त आहे. हा गाडीवाला काय करतोय? अंगावर येत होता आमच्या. मला वाटलं आता आम्हाला घेऊन जातोय. ह्याला हळूहळू शाळेच्या इकडे सोडणार आणि मग पुढे मी जाणार. पुढे मी व्लॉग करणार नाही, कारण पुढे शाळेच्या इकडे खूप ट्रॅफिक असतं, त्याच्यामुळे एका हाताने गाडी एका हाताने फोन मला जमणार नाही. आता मी ह्याच्याकडे गाडी दिली. किती खड्ड्यात गाडी घालतो हा? काय रे? ओय, खड्ड्यात किती गाडी घालतो? हळू चालव, ब्रेक दाबून.
अरे हा
पुढे थांबव, पुढच्या गेटकडे. ही आहे आमची कुडाळमधली सगळ्यात फेमस शाळा. सिंधुदुर्गात सगळ्यांना ही शाळा माहिती असणार. आणि ही आहे ह्याची शाळा, इंग्लिश मीडियम. भंगार शाळा ही याची. ही माझी शाळा मराठी मीडियम. हे इंग्लिश मीडियमचे पोरगे सगळे मॅड येडे. Bye bye. आता बघा तुम्ही माझं ऑफिस कसं आहे ते. आणि ऑफिसमध्ये सगळे आता मी ऑफिसवरून घरी आली आणि आता पुन्हा मी चालली बाजारात उद्याचं सामान आणायला. आणि यो मेरो बिल्लो है, यो मेरो बिल्लो, मेरो बिल्लो जाम. दिवसभर बसून बसून राहायचं, काय काम नाही करायचं. हिचं जीवन सगळ्यात भारी जीवन आहे. आणि हे असं आहे बाहेरचं वातावरण. ब्युटीफुल. आता मी पुन्हा जाते बाजारात मम्मीला घेऊन. मम्मी माझी तयारीच करते अजूनपर्यंत. तिला जायचं आहे बाजारात आणि आम्हाला दोघांना पण बाजारात जायचं. त्याच्यात नव्हता, तिकडेच आहे. आम्हाला दोघींना आता जायचं आहे सामान आणायला उद्याचं, कारण उद्या काहीतरी स्पेशल आहे, ते तुम्हाला परवाच्या व्लॉगमध्ये समजणार. आम्हाला बनवायचे आहेत कितीतरी जास्त जास्त क्वांटिटीमध्ये समोसे, तर परवाचा व्लॉग नक्की बघा.
नाही जात, जबरदस्ती घालायचं ना, अडवकणार आता.
एक्स्ट्रा बिक्स्ट्रा काय नसतं, 16% एक्स्ट्रा. किती रुपयाला आहे?
3.5 किलो मैदा पाहिजे आणि बटाटे सांगितले.
नको दीदी, राहून दे, पैसे.
घे, असं का? अरे घे.
घेऊ.
होय, अरे घे जा. आता काय झालं? घे घे करते तर घे जा. तुला एक बिस्किट घ्यायला एवढा विचार करतो. डिंग डांग डांग डिंग डिंग डो. सब कुछ सामान ले लिया कल का, अब हम चले अपने घर. इकडूनच घे ना पाटी. बसू वर घे, वर घे इकडे.
ए, चल घे पटकन. अरे थांब, मसाला तरी दे.
छान दिसतंय.
आता रोजच चाल.
आणि ते बघ, तुझे मोठे मित्र वाट बघताय. मोठे मित्र तुझे. घेऊ त्यांना व्हिडिओ तुझ्या मित्रांना. So we reach our home. Mummy नाहीये घरी, मम्मीला सोडले बाजारात. अरे हळू, काय गाडी चालवतोय, ब्रेक दाब. आमच्या मिष्टीची रात्रीची आंघोळ चालली आहे. शूट करायला गेली काय तोंड फिरवते आणि वाटेला लागते. हिला काय शूटपासून प्रॉब्लेम आहे तेच मला कळत नाही. आता पण आंघोळ करणार आणि आता जेवणार आणि झोपून देणार. मी पण जेवली आहे. आम्ही ह्याला मी दाखवत नाही. ह्याला काय फोनपासून प्रॉब्लेम आहे मला माहिती नाही कॅमेऱ्यापासून, पण मी ह्याला दाखवत नाही. हा आपल्या मित्रांना लाजतो. होय ना रे? कशाला मला दाखवू नको मी बाबा, मला दाखवणार. मी एवढी सुंदर दिसते तर मी दाखवणार, तू बघू नको का? आता ब्लॉग करणार तर दिसणारच ना, नको दाखवू का? तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. थोडे माझे व्लॉग्स कॉमेडी आहेत, तर सगळ्या गोष्टी सिरियसली घेऊ नका, थोडीफार कॉमेडी पाहिजे जीवनात. बाय.